नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या उद्याच्या प्रोमोमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवण्यात आलेली आहे की अर्जुन आणि चैतन्य गिरीशच्या नंबरचं लोकेशन ट्रेस करतात. त्या लोकेशन ट्रेसवरून एका बिल्डिंगचा ॲड्रेस मिळतो. ती बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शन असते. ते लोक तिथे येतात आणि म्हणतात की गिरीशच्या नंबरचं लोकेशन हेच होतं ना, पण ही तर अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग दिसते, इथून कोण कशाला मेसेज करेल, असं ते बोलत असतात. तोपर्यंतच जो गिरीश म्हणून इसम मेसेजेस पाठवत असतो तो इसम अर्जुन आणि चैतन्याला धडकतो. ते धडकता धडकताच ते त्याला उचलत असतात. त्या अर्जुनच्या हाती गिरीशचं I card दिसतं. गिरीशचं I card असं बघून तो अर्जुन त्या इसमाकडे एका संशयात्मक गोष्टीने बघतो, तर तो इसम तिथून पळू लागतो. ते पळत पळत जाऊन बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शन असलेल्या बिल्डिंगच्या आतमध्ये जातात, डोक्यावर कॅप घालतात आणि इसम पुढे धावत असतो. तर अर्जुन आणि चैतन्य एकमेक पुढे होऊन आणि मागून जाऊन दुसऱ्या साईडने जाऊन ते त्या माणसाला पकडतात आणि म्हणतात की कोण आहेस तू? तर तो माणूस म्हणतो, मी इथला वॉचमन आहे पेंट्या. तर अर्जुन म्हणतो, मग गिरीशचं I card कसं आलं तुझ्याकडे? असं म्हटल्यानंतर तो काही बोलायला तयार नसतो, पण अर्जुन त्याच्या एका कानाखाली लावतो आणि हेच हा प्रोमो इथे संपतो. अशा प्रकारे हा उद्याचा प्रोमो आहे. तर बघू उद्या काय होतं. कदाचित महिपत अडकणार आहे बहुतेक. आता इंटरेस्टिंग आहे बघण्यासारखं. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.